नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. चला कर डान्स कर, चल मग आपल्याला बाहेर जायचं आहे. कुठे चालते? फिरायला चालते ना? मम्मीला म्हण लवकर तयारी कर म्हण, आपल्याला फिरायला जायचं आहे.
चला झालं
हां
फॅमिली.
हां, आज आम्ही मस्त फॅमिली ट्रिप काढणार आहोत. कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे कळणारच. जा ना तुम्ही आंघोळ करून या ना. काढून देतो तुम्हाला मी. जा मग लवकर आंघोळ करून या. मुन्ना दादा आंघोळीला गेले, मिहूची आंघोळ चालू आहे.
ते डायरेक्ट तयार होऊनच येतात.
तयार होऊन येईल ना?
हा, तयार होऊन येतात, डायरेक्ट पूजा करतील.
जा मग तुम्ही तयार. हां, तुम्हाला पूजा करायला लागते म्हटलं.
झालं.
उठा आंघोळ करा. आमची आंघोळ झाली, आम्हाला का फक्त ड्रेस घालणार नाही दोघींना. आईची तयारी झाली की मग लवकर निघून जाऊ आपण. हे पा, न्यूज तर काही घेणं नाही, तयारी करा असतील तसं घ्या लागते उचलून. <laughs> निहू, मिहू दीदी कुठे?
मी उद्या पण तयारी करून येते.
हा, मिहू कुठे? मिहू, मिहू कुठे? मिहू,
कुठे आहे?
मिहू दीदीच नाही दिसून राहिली.
मिऊ आली, मिऊ. ए दीदी आली. दी दी
दीदी
दी कुठे आहे दी? बाहेर नाही आहे, बाहेर नाही गेली, बाहेर नाहीये.
चला. नाही निहू बाहेर नाही येते, नऊ नऊ करायला गेली रूम मध्ये. चला मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे. तिकडे मिहूची तयारी सुरू आहे. निहूची तयारी झाली. निहूला का फक्त कपडे घालून दिले की झालं तिचं. तर आता तिकडे मिहूची तयारी सुरू आहे. आनंदादाची तयारी झाली. आनंदादा आता पूजा करत आहेत. कल्याण ते तयारी करायला गेल्या. आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 11, 11:05 झालेले आहेत. तर आज 28 तारीख आहे आणि आज आम्ही फिरायला चाललो, कारण की दादांना 2-3 दिवसाची सुट्टी आहे. तर आता काय करायचं म्हणून आता मी मस्त फिरणार आहो. काय चालायचं आहे ना? भूर भूर चालायचं आहे, भूर. हां, दीदीला म्हणा लवकर लवकर तयारी कर म्हणा. हो, दीदीला म्हणा लवकर लवकर तयारी कर. हां, तर चला आता ताई आल्यानंतर मग निघू आम्ही बाहेर जाण्यासाठी. चला तर मग फ्रेंड्स, आता सर्वांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत. आईची इच्छा नव्हती पण तरी आम्ही आईला आता जबरदस्ती घेतलेलं आहे आमच्यासोबत, कारण की आई आहे ना घरी बसल्या बसल्या एकट्या बोर होत होत्या. तर आईला म्हटलं तुम्ही पण चला आमच्यासोबत फिरायला. तर घरी तर आम्ही आहे ना नाश्ता केला नव्हता, तर म्हणून मग आता इथे थांबलेलो आम्ही एका हॉटेलवर नाश्ता करण्यासाठी. आणि निहू बघा कशी बसलेली आहे, कारण की निहू पाहत होती तिच्या मोठ्या ताईला की बा मिहू कुठं गेलेली आहे, कारण की मिहू आहे ना ही बसली होती आनंददादाजवळ, म्हणून मग निहू आहे ना नुसतं मिहूला पाहत होती. करण्यासाठी घरी काही नाश्ता बनवला नव्हता, आज कंटाळा आला होता, म्हणून मग आता आम्ही बाहेरच नाश्ता खाणार आहोत.
पप्पा घरीच आहेत, पप्पांची इच्छा नव्हती येण्याची. हा ही बघा मिहूला कशी आवाज देते. हा मी येते, मिहू दीदी येते. ते आले हिचे पप्पा. काय पाहिजे तुला? समोसा, कचोरी, आलूबोंडा काय पाहिजे निहू? हा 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 इथंच आहे ना आपण. हा हा दीदी, दीदी तिकडे बसली आता.
काय दीदी तिकडे बसली, दीदी तिथे बसली.
तिला कशी पाहून राहिली. जातं का दीदी?
नियो नियो
खाली बघ, खाली खाली.
नियो
हे इकडनं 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 हे इकडनं इकडनं हे इकडनं हे मोठे इकडे.
ए नियो आले आले.
ती दीदी दिसली दीदी.
दीदी दिसली तुला?
हा
अ अ अ
हा भाऊ करत आहे मोठी मम्मी. भाऊ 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 चालू आहे.
काय काय
<laughs> काय चालू आहे काय माहिती.
काय काय दी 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 इकडे आहे. दी मोठ्या पप्पाजवळ बसली.
चला तर इथे आता आमचा नाश्ता आलेला आहे, समोसा कचोरी. तू खाते समोसा?
थोडी खटे दही खटाई देता थोडीशी वेगळी
घ्या ना याच्यामधलीच.
आणते ना.
बरं ठीक. चल खा. खूप लागली.
हा छोटा डोसा मी खाईन ना.
समोसा छान आहे.
हा घेऊन काय साठी
त्या दिवशी पाहिली ना, खात नाही ती आईस्क्रीम.
हिच्या.
चल घे. चला तर मग फ्रेंड्स आम्ही आलेलो आहो आता लासूरला. किती सुंदर ठिकाण आहे इथलं, है ना? मंदिर बघ किती छान आहे. किती वर्ष झाले मंदिराला? 800 वर्ष. बापरे, पूर्ण दगडाचं मंदिर आहे हे. हा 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 पण किती याच्यावर हे किती म्हणजे जे कोरून जे डिझाईन आहे, कोरलेली डिझाईन, ते किती छान वाटत आहे. हा आता ना भेटत. चला आतमध्ये जाऊ आता, दर्शन वगैरे करू. आणि न्यू तर तिच्या मोठ्या मम्मीचा पिच्छाच नाही सोडत. <laughs> घ्या तिला घ्या. हा चला.
चला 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 चला
आवाज आहे म्हणजे
चला. किती सुंदर वातावरण आहे इकडचं.
बॉटल आली
त्यात पाणीच नाही.
मोठी वाली बॉटल नाही का?
वाव,
हा. आणि
किती छान वाटत आहे. फोटोशूट होत असतो का?
Pre wedding shoot, photoshoot.
हां. हर हर महादेव.
ऐतिहासिक मंदिर आहे ना हे.
हम्म.
आता इथे हे लग्नाचा शूट चालू आहे, ते प्री शूट, प्री वेडिंग shoot.
हां हां. चला चला, आता आतमध्ये आपण दर्शन करू.
ये मैं हूँ.
हो, हे घे. मम्मा मम्मा ये इकडे. जी हा.
किती मुंग्या आहे?
जा ना.
जा, काही नाही होत. सगळे गेलो मी आम्ही. जा जा, दर्शन करून गेलो. जा बाळा, काही नाही होत, जा. चावत नाही ते.
नाही जे जे. हा चल इथे जे जे.
जा पिऊ. हे डॅडी घेऊन जा.
हो बेटा. हा जे जे जे. हा जे जे कर, जे जे हात जोड. हा असेच हात जोडायचे, छान छान आहे. चला जे जे करा, नमस्कार कर, हात जोड.
जय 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 जय.
हो जे जे येते.
हे पाहिलं कशी बसली तिथं.
हा
काय न्यू न्यू काय कशी बसली जे जे तो.
<laughs> हा पापा मुन्ना दादा राहू देऊ ते.
ना तू जे जे तू.
हा पापाला आवाज दे, घ्या तिला.
जा जा चल जा फोटो काढ. चल जा.
नाही येत म्हणते ते.
तुम्ही जा ना घेऊन.
<laughs>
जा डॅडी ते घेऊन.
चलो.
फर्स्ट टाइम पाहिलं हे मंदिर नाही, आपल्याला माहीतच नव्हतं.
हो ना, इतकं ऐतिहासिक मंदिर इथलं आहे.
हा चला या फोटो काढू आपण या.
हा. गावाला पण छोटंसंच आहे, पण इतकं जुनं मंदिर असून इतकं
हा या ना ताई, आई या ना फोटो काढू.
इकडे काढून नाही ना, बाहेर काढी.
हा बर.
हे पण इथे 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 काढा मी हो.
तिथे हिचा, हा हिचा काढून घे.
तिथे इथं आहे ना उभी.
हा हा या या दोघींचा काढा इकडं इथं. चला.
दोघीले बसतो येतो एकूण तिकडून.
हा का बरं पा उभी राहा ना, उभी राहा ना.
इथे उभी राहणार मिनिटं.
अरे पा ऐकतच नाही ते.
फोटो फोटो हे माकडं नाही राहिले.
हा माकोळ आहेत नाही
राहणार नाही ते.
इथे आहे, इथे उभी आहे.
तर भरपूर त्याच्याच्यानी मी उभी येत आहे.
आम्ही इथे आहे ना.
हा हा न्यू
हे स्माईल कर, स्माईल.
ये समोर आहे, समोर आहे, इथं समोर. काही नाही होत ना, काही नाही होत ना.
इथे समोर काहीच नाही, तुम्ही आहे ना इथे. हे बघ माझ्या आहे ना, हात पकड माझ्या.
बोर्ड लावलाय.
Archaeological survey of India.
इथं काही होतं वाटतं है ना का ते?
खूप जुना आहे ना.
इथं काहीतरी होतं वाटतं इकडे.
विहीर होती म्हणते जुनी, बुजवली म्हणते ते आता.
हा. हो काय? आणि इकडे?
इकडे भुयार आहे म्हणते.
हा.
तर इथं जर रात्री कोणी झोपलं तर ते आपाजी सांगून राहिले की इथं आवाज येते म्हणते भजनाचा.
हा. हा. हा.
त्याच्याच्यानं इथं कोणीच झोपत नाही आणि असं बोलण्याचा आवाज येते म्हणते गुण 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 गुण.
अच्छा.
म्हणून तिथं त्या भुयाराले दगड लावून ठेवला आहे.
अच्छा.
तिथं भुयार आहे,
महाल आहे ना खाली.
त्याच्या खाली माल आहे म्हणते.
पांढरा पिवळा.
हा, पांढरा पिवळा महल आहे म्हणते. बापरे.
म्हणूनच ते अंदाज.
हा, चला इकडे आहे ते बघू आपण. इथे सर बंद करून ठेवलेलं आहे. कोणता दगड आहे पाहू द्या बरं. हो बेटा, हा आहे वाटतं मोठा दगड लावलेला हे इथे. किती थंड वाटून राहिलो इथं. इथे पण माहिती आहे देवांच्या मूर्त्या होत्या वाटते, कारण की ते नंदीची मूर्ती आहे, पण हे तुटलेली आहे ती.
तुटलेली आहे.
हे बघ, हे महादेवांची प्रतिमा दिसत आहे. हे थोडीफार तशीच आहे ना. किती मस्त.
खंडित झालेल्या मूर्ती आहेत त्या जुन्या काळात.
तेच ना, किती छान आहे बा. हे सर्व रस्ते आहे ना इकडचे बंद करून ठेवलेले आहे माहित आहे.
जागी पाहिजे मी.
इकडनं पण होते सर्व बंद करून ठेवलेले आहे. इथे भुयारचा रस्ता आहे म्हणजे आतमध्ये जाण्याचा, पण या दगडांनी ते बंद करून ठेवलेलं आहे. हे गणेशाची दिसत आहे मला मूर्ती. हे
गणपती बाप्पाची आहे काय?
हे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, कारण की त्यांना सोंड वगैरे आहे तशीच. पण आता 800 वर्ष झाले.
1200 म्हणतायत.
1200? बापरे, सांग बरं.
हो ना, वरती किती कारागिरी मस्त आहे ते.
अंदर करून घेतला आर्किओलॉजी आले.
चला.
जुनं आहे ना काही असेल ना याच्या खाली, म्हणून
विचार कर बिचारे गोटा आसपास.
आई म्हणते ना
ते आर्किओलॉजिकलचं बोर्ड लावलंय तिथे त्यांनी.
असं
म्हणजे ते काय म्हणतात त्याला आर्किओलॉजिकल
हा.
अजगर सर्वे ऑफ इंडिया.
मराठीत काय ते जे शोध लावलं
हा हा
त्याच्या खाली खूप हे आहे म्हणते, सोनंच सोनं आहे म्हणते पूर्ण.
जुनं याचं.
हा हा ना, तर महिला म्हणते ना पांढरा पिवळा असा.
नरसिंह,
नरसिंह आहे का?
सोनं आहे म्हणते दाबलेलं याच्या खाली, ते आप्पाजी सांगून राहिले.
अच्छा. सांग.
नरसिंह आहे ते, नरसिंह.
हा नरसिंह,
इथे.
पाणी पिना मी हो.
विष्णू अवतार.
बरं.
विष्णू अवतार नरसिंहाचा.
ते आहे ते प्रत्येक मंदिर, म्हणून प्रत्येक मंदिरात असते,
ते
घरीच आणला, घरून आणलं ना आपण.
हिरण्यकश्यपले मारलं नव्हतं काय नरसिंह अवतार घेऊन?
म्हणून प्रत्येक मंदिरात असते.
हा.
अच्छा. पावर इथे म्हणजे किती बारीक काम केलेलं आहे त्यांनी सर्व.
हा, हे घे पाणी पे.
हे छोटे छोटे हे.
म्हणजे हे पिल्लर वर आहे वरच,
बापा आपण खाऊन ठेवला ना.
हे
ते पाय, ते पाय, ते पाय.
हे पिल्लरच्या ते गॅपही आहे त्याच्यामध्ये, त्या पिल्लरवर
हाव.
ओय, तू फेकू नको ना रे, थंड थंड पाणी आहे.
बाई फेकू नका ना. पिल्लरच्या ह्याच्यावर ते बरोबर हे आहे.
मूर्त्याही काढलेल्या आहे.
ते पाणी, ते उभी आहे पाणी मागायसाठी.
बाबा बाबा पाणी
वरती मूर्ती आहे.
हा.
येत नाही ते, येत नाही मी हो.
काही काही पडलं ते.
त्या मूर्त्या काढून ठेवलेल्या आहेत ना, पडलेल्या.
सर्व हा मराठी तिच्याच असतील त्या मूर्त्या.
म्हणजे हा हा हा.
तोंड पक्षी लावते.
चला थांब, चल गाडीत घेऊ आपण.
नेऊ तुझी बॉटल कारमध्ये बेटा. चला.
ते तोंडात टाकले उपाडलं ना तर उकलाचं नाही काय?
हा, ताण लागली आता. काय म्हटलं?
तो फोटो गेला.
हा, फोटो घेऊ आपण इथं, फोटो क्लिक करू.
बाहेर बाहेर या जरा.
हा हा हा, चला.
फिरू ना आता. चला हा चल.
एवढं उन्हात नाही फिरत मी.
चला, आता आम्ही बाहेरचं पाहूया. कसं वाटतं ते बाहेरचं वातावरण? गरम थंड.
गरम थंड. असं वाटत जसं आपण त्या तिकडे
तिकडे फिरायला गेलो होतो.
ते माझं
आपण ते लेणे पाहायला गेलो की नाही,
हा हा हा.
कडेवाले कडे.
असं वाटतं तिकडेच आलेलं आहे काय, कारण लेण्यावर सेम सेम पॅटर्न आहे.
लेणे पाहायला. हा,
पण या मंदिर मला थोडं वेगळंच वाटलं.
है ना,
म्हणजे असं मंदिरासारखं मंदिर नाही आहे, त्याची डिझाईनच वेगळी आहे.
वेगळंच आहे. पहा किती छान आहे. ठीक आहे, बनवलं कसं असेल पण तेव्हा 1200 वर्षा अगोदर. सांग बरं. इथल्या इथं असून आम्हाला माहित नव्हतं की इतकं छान मंदिर आहे म्हणून इकडे आमच्या एरियामध्ये.
खूप जणांना माहित नाही आहे.
हा
नरसिंहाचं ते
हा, आहे इथे. बापरे, सांगा बरं.
हा, पिंडीतून पिंडीवर पाणी चढवलं की ते
हा, किती इकडनं येते.
अजून वोफो पाहिजे मला.
हा,
हा, बर्फाच येतो.
खाली होतं ना, वोफो पाहिजे अजून. दे मला वोफो.
आजीजवळ आहे बॉटल आता.
हे मला तर वाटतं की 1200 वर्षाच्या त्याची आधीच आहे.
नाही, 12 त्याच्यात तेव्हाच बांधलेला आहे. हा, मी
त्यांना फोटो काढू मग आपण.
हा चला <laughs> दादा.
हाऊस #हाऊस.
हाऊस याची.
यार त्यावेळेस इथं कसं बांधलं असेल ना?
वा.
अरे इकडे काही असेल त्यांचं.
अरे अकोला, अमरावती हे विदर्भात जास्त करून यांचंच होतं.
हा, सांगा बरं.
हा, मी पळून जायचं.
हा आणि विदर्भ खूप जे होतं म्हणते आधी.
हा
रुक्मिणी आपल्याच विदर्भातली आहे.
हा, कौंडण्यपूर जे होतं ना ते त्याची हे होती आणि राजधानी विदर्भ राज्याची कौंडण्यपूर राजधानी.
हा हा, आणि तेव्हाच आहे.
हा, आपण खूप जुन्या ह्याच्यात राहतो विदर्भात राहतो.
बापरे, सांगा बरं, आपल्यालाच माहित नाही इतक्या जवळ असून.
हम्म.
माम नाहीये त्याच्यामध्ये बर्फ.
इथून फक्त आपलं गाव 48 किलोमीटर आहे.
हो ना, सांगा बरं.
म्हणजे दर्यापूर अकोला रोडवर आहे लासूर गाव.
तुम्ही अकोल्यावरून येऊ शकता म्हणा,
अकोल्यावरनं पण येऊ शकता आणि
किंवा मग आपण आपल्या इकडे राहतो ना, दर्यापूर रोड नाही आहे इकडे
किंवा दर्यापूरच्या जवळपास राहत असाल.
लासूर. आम्ही लोकेशन टाकून देऊ त्याच्यामध्ये, त्यात लोकेशन टाकून देतो.
चल घे मामा. हो,
लासूर गाव आहे हे दर्यापूर जवळ.
आणि आमची मिहू फक्त बर्फच खातोय.
<laughs>
मला बर्फच आवडतो खूप, म्हणून ते बॉटल बर्फच खातो.
तिथे ती
हो, ती तिथे पण आहे प्रतिमा.
तिथे छोटे छोटे बघा,
काय?
ते मूर्ती नाही, छोटे छोटे ते मूर्ती तिथे
ते मला कोणचं आहे माहिती आहे का? ते
हा,
केलेले आहेत.
ते कोणचे असेल ते मला वाटतं याचे आहेत ते आपल्या
फोटोशूट.
पण तिला चांगलं वाटलं माहिती आहे. बापरे, म्हणे वर्ष झाले म्हणे मी आलीच नाही म्हणे इथं असून कधी.
चला या एक एक जण
चला एक एक जण चला.
चला नंबर लावा, फोटोज काढा.
चला एक एक जण चला.
चलो बेटा.
तुम्ही त्यांचे फोटो क्लिक करा. घ्या. थांब ना बेटा, आपण फोटो क्लिक करू. मी वर पाण्यासमोर आपला दोघांचा फोटो.
घे.
ते नाही, ते बर्फ खाणार आहे.
दोघांचा ये, दोघांचा काढून मी ये.
घे. तिच्या चक्करमध्ये मलाही बर्फ खावा वाटला.
आता जाताना भेटनच मग. इकडे नदी वदी असेल, नदी एखादी
दिला ना तुला मी हूँ.
हा, पावसाळ्यात त्याची मजा इथं माहिती आहे.
घे ना.
अजून नाही दे.
थांब ना मी आता फोटो
पावसाळ्यामध्ये छान वाटतं.
हम्म.
काढ ना पहिले.
काय हे हे पाय, पापा पे पापा पापा.
हा
हा हा हो,
या.
येऊन जा ना.
फोटो क्लिक करा. हा, मस्त मंदिर आहे यार. चला चलो. आणि आई इकडेच बसलेल्या होत्या. बाहेर ऊन आहे, बाहेर मस्त आहे पण तिकडनं. हा झालं, चलता चला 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 चला. एक थंडाई शॉप तरी मिळाली आम्हाला रोडमध्ये, कारण की आम्हाला सर्वांना खूप ताण लागली होती आणि आमच्या जवळचं थंड पाणी पण संपलं होतं. आता इथे मस्त आम्ही थंड थंड उसाचा रस पिऊ. हे दोघं जण पायनॅपल ज्यूस घेणार आहेत, दादा आणि हे. मुलींचा तर सुरू पण झाला.
बस दोनच पाहिजेत नाही.
तू पेत काय मिळू? हो म्हणते हे.
अजून बर्फ टाक. झाला.
चला तर मग फ्रेंड्स, आता घरी पोचल्यानंतर सर्वात अगोदर मुलींनी आहे ना त्यांची खेळभांडे खेळायला सुरुवात केलेली आहे आणि आम्ही खूप थकलो होतो, तर अगोदर आता आम्ही आराम करू, त्याच्यानंतर मग आम्हाला संध्याकाळी आणखीन पण बाहेर जायचं आहे. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.